पांडू दादा, आम्हाला हैदराबादला मसाला मिळाला, आजच आला तो पार्सल. ही आता आम्ही बनवतो. मसाल्याची टेस्ट कशी आहे ते तुम्हाला आम्ही सांगतो. मसाल्याची खूप छान पॅकिंग आहे. बघा किती छान तर्री आलेली आहे आणि सुगंध पण खूप छान येऊन राहिला आहे मसाल्याचा.
वा, खूप छान टेस्ट आहे पांडू दादा, खूपच छान, खूप छान सुगंध येतोय आणि खूप आवडला आम्हाला. धन्यवाद पांडू दादा मसाला दिल्याबद्दल.